छगन भुजबळ नाराज, बैठकीतून पडले बाहेर. छगन भुजबळांचा कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारने शासन आदेश अर्थातच जी आर काढल्यानंतर महायुती सरकारमध्ये वादाची पहिली ठिणगी पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील जो जी आरवरून राज्य सरकारविरोधातच दंड थोपटलेले आहेत. छगन भुजबळ यांनी बुधवारी होत असलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे. छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्री कॅबिनेट बैठकीला हजेरी लावली होती. ही बैठक आटोपताच छगन भुजबळ राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला न जाता तडक सह्याद्री अतिथीगृहातून बाहेर पडले. मात्र छगन भुजबळ यांचा राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात काढण्यात आलेल्या जी आरला विरोध असल्याचे समजते. छगन भुजबळ यांनी बुधवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना मराठा आरक्षणासंदर्भात काढण्यात आलेल्या जी आरबाबत भाष्य केले. त्यांनी म्हटले की, काल सरकारने जो जी आर काढला आहे त्याबद्दल आमचे ओबीसी नेते आणि कार्यकर्ते यांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. त्यामुळे आम्ही कोण हरलं का, कोण जिंकलं का याचा विचार करत आहोत. आम्ही याबाबत कायदेशीर सल्ला घेत आहोत. या जी आरचा नेमका अर्थ काय आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा हक्क कुठल्याही सरकारला नाही. जात बदलता येत नाही. आम्ही मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात न्यायालयात जाणार आहोत. काही लोक म्हणतात हरकती मागवल्या पाहिजे होत्या. उपसमितीला निर्णय घ्यायला अधिकार आहे का, हा देखील प्रश्न विचारला जात आहे. राज्य सरकार असा निर्णय घेईल याची आम्हाला अपेक्षा नव्हती, असे छगन भुजबळ यांनी म्हटले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.